मग आता तुमची तयारी आहे का दोन चार जणांना पैसे द्यायची?
हा साहेब.
पर आपले शिंदे, मी आता बाजूला आलो जरा.
हम्म. हो.
भैयाला होऊ द्यायच्या मनस्थितीत कोणीच नाही.
मी भाऊ तुम्हाला पहिलंच म्हणलं ना, तुम्हाला सांगितलं मी.
हो, मग आता तुमची तयारी आहे का दोन चार जणांना पैसे द्यायची?
हो, सर्व तयारी पण आत म्हणजे तुम्ही हो जबान नाही बदलता करण्यासारखी.
ना मी हे ना मग
नाही आहे ना, मग तसं हे केलं ना काल तुम्ही म- हो म्हणले, सर्व म्हणले ना, आज बदलले ना, तसं व्हायला ना ते.
मी मी काय हो म्हणलो काल? मी म्हणलं बा तुम्ही नाही नाही तुम्ही शिवसेनेवाले ठरवा म्हणलं, नाव सांगा आम्हाला भाऊ पाटलाला, मला असं बोललो मी.
आपलं काल काय झालं होतं की काहीच गोपनीयता ठे- हा. नाही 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 नाही, आज तुम्ही आम्हाला आत बसून डायरेक्ट त्यांचं नाव सांगा भाऊ साहेब.
अहो तसं नाही, अहो ते वाशिमला बोललं झालेलं ते सांगितलं मी तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही आता काय म्हणलाय तिथं आम्हाला काय म्हणले तुम्ही आता मग सांगा आम्हाला.
हा.
आता तुम्ही ते नसलं म्हणजे उगा आम्ही शब्द अं, तुम्ही एक घंटा आम्ही थांबू शकतो असं तुमचं तसं मत- तुम्ही सोबत असाल आमच्यात.
नाही नाही, तुम्ही आमचे दोन आणि औंढ्यावाला एक अन आपला हे काय त्याचं नाव साटंब्यावाला, या चौघाला देता का पैसे?
हा. हो.
भैयाला मी जिल्हा परिषदचं कमिटमेंट करतो गोरेगावचं, मी त्याला समजावतो.
हो. हो देतो. हो नाही, पण तुम्हाला ते भाऊला बोलावं लागणार ना, भाऊला बी.
हो ना, मग भाऊ बोलू ना आपण.
भाऊ तुम्ही जे काय म्हणसाल त्याचे पैसे मीच पेड करतो.
हो हो
पैशाचा विषय नाही. पैशाला अडचण नाही माझी काही.
हो
फक्त ते तुम्हाला भाऊला बोलू लागलं ना.
हो भाऊ मला द्या बोलून,
हो हो हो
द्या बोलून.
हो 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 हो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.